बाबू आदित्य, आम्ही काही तुला भडकू राहिलो नाही. जे खरी गोष्ट आहे ते तुला सांगू राहिलो आम्ही. तुला माहीत नाही बाबू, 2 दिवसापासून मी त्या मोनिकाच्या मागं होती. मोनिका म्हटलं या हॉटेलमध्ये आली, मोनिका 100% या हॉटेलीत आली. हं? तुला जे सांगितलं नाही मी त्या दिवशी, मी तुला काही चुकीचं सांगितलं नाही. मी तुला पूर्ण बरोबर गोष्टी सांगितल्या बाबू. मोनिका हे एक जाली पोरगी आहे. हं? तू या तिनं भोलेपणाचा फायदा उचलला हा, आणि ते तुला बरबाद करायच्या मागं आहे. तुझ्याजवळून सगळं लूटपाट करून पळून जायच्या चक्करमध्ये आहे ती पोरगी.
नाही नाही काकू, असं नाही होऊ शकत. हां, मध्ये माई मोनिका धोका नाही देऊ शकत काकू. नसे असं नशीन काकू. हा, तुम्हाला काही गलतफहमी होऊ राहिली. हा, मोनिकाबद्दल तुम्हाला खूप मोठी गैरसमज तुमच्यामध्ये तुम्ही बाळगला आहे. हा, नाही नाही, तशी नाही करू शकत नाही मोनिका. अरे आधी, हां, आई जर काही म्हणत असेल तर आईवरती विश्वास कर ना. तुला माहित आहे ना, आई कधी खोटी नसते बोलत. हा, आईने मला पण सांगितलं, म्हणून मी सर्व कामधंदे सोडलो आणि मी पण मागे मागे आलो. हां, आणि अर्चना आणि आई ऑटोमध्ये आले. आईने पूर्ण लक्ष द्यायला लावलं होतं की बाई बाहेर कधी निघते, कुठे जाते. हां, मोनिका आज म्हणे या हॉटेलीत गेली, या ऑटोवाल्यानं खबर दिली, म्हणून आई आणि अर्चना वहिनी लगेच इकडे आल्या. हां, लगेच इकडे आल्या आणि इथं हॉटेलीत आली अर्चना. इथं अर्चना वहिनी, आई इथं पोहोचल्या पहिले, मग मी तुला घेऊन इथं पोहोचलो. काही ना काही तथ्य असेल गड्या, म्हणूनच म्हणत आहे ना आई. हां, आई कशाला म्हणेन अशी की मोनिका खराब आहे? जर मोनिका जर चांगली असती तर आजीला तर माझ्या आईला काय घेणं देणं या गोष्टीपासून? आणि तुझं तुझं मन दुखून, तुझं प्रेम तोडून आम्हाला काय भेटणार? हां, जर ते तुला धोका देणार, तुला नंतर जर कळलं, तुला तुला किती खराब वाटेल. हां, तुला किती खराब वाटेल. त्यासाठी आम्ही ह्या गोष्टी म्हणत आहोत तुला, अजून काही नाही आहे आधी. हां, आम्ही का बरं तुला भडकवणार कोणाबद्दल? तुझ्या प्रेमापासून तुला का बरं अलग करणार? तुला विचार तर कर. गोलू दादा, तुम्ही माझ्या मोठ्या भावासारखे आहात. हां, आणि शांता काकू, तुम्ही माझ्या आईसारखे आहात. अर्चना वहिनी, तुम्ही माझ्या बहिणीसारखे आहात. हां, मला तुम्ही सगळे माझे आपले आहात. मग तुम्ही माझ्या काहून दुश्मन बनून राहिले? हां, माझ्या मोनिकाला मायापासून अलग करण्याचा प्रयत्न का बरं करताय तुम्ही? मी मान्य करायला तयार नाही आहे. मी शक करायला तयार नाही आहे माझ्या मोनिकावर. माझी मोनिका अशी आहेच नाही.
ए आधी, आधी पोरा, असं नको करू रे बापा. आम्ही एवढं केलं, आमच्यावर पुरं मेहनतवर पाणी नको फेरू रे बापा. आधी, हा असा चान्स येणार नाही बाबू, याच चान्सच्या फिराकमध्ये आहे. आधी प्लीज ऐकून घे रे बाळा. अर्जू, तू सांग बरं याला काही, सांग बरं काही मॅटाले या. बस झालं शांता काकू, आता काही समजायचं नाही. मी पण समजत नाही आता, कारण की आदित्यजीला खरं गोष्ट ऐकायचंच नाही. आदित्यजीला म्हणजे आदित्यजीला त्यांच्या प्रेमावरती विश्वासच नसेल ना. आदिजीला कुठं ना कुठं माहीत आहे की मोनिका गलत आहे, म्हणून तर ते पुढाकार घेत नाही आहे ना भेटण्यासाठी. हां, आदिजी पुढाकार घेत नाही आहेत ना भेटण्यासाठी. आदिजीला जर वाटलं असतं ना की काही ना काही आमच्या गोष्टीमध्ये तथ्य आहे किंवा खरं काही ना काही वास्तविकता आहे गोष्टीमध्ये, तर आदिजीनी इतकी इग्नोर केली नसती गोष्ट. आपण दिवस रात्र एक करून म्हटलं खाणं पिणं सोडून या मोनिकाची जासूसी केली. आखरी जासूसी सक्सेस झाली आपली. मोनिकाला रंगे हात पकडण्याचा टाईम आला तर हे आधीजी पल्ला झाडत आहेत, निघून जात आहेत. निघू द्या, हां काकू, निघू द्या. आपण खूप प्रयत्न केले, मी खूप प्रयत्न केले माझं घर वाचवण्याचं, माझ्या दिराची लाईफ वाचवण्याची, पण आता या गोष्टीला कोणाशी मतलबच नाही आहे तर काय फायदा आहे? हां काकू, काय फायदा आहे आपला जीव तोडून? अरे ज्याच्यासाठी जीव तोडत आहो तोच आपल्याकडे लक्ष देत नाही आहे, त्यालाच गोष्टी इग्नोर करायच्या आहेत, त्यालाच त्याच्या लाईफचं काही करायचं नाही आहे, तर आपण काय करणार आहे?
अर्चना बरोबर बोलू राहिली. आपण याला एवढं समजून सांगत आहोत, याला काही गोष्टीच्या पल्ले नाही पडत आहे.
आधीजी, तुम्हाला वाटते ना आम्ही गलत आहोत? आम्ही तुम्हाला भडकत आहोत मोनिकाबद्दल? मोनिका आमची काही पर्सनल दुश्मनी नाही आहे मोनिकाची ना आमची. आम्ही त्याला एक्सेप्ट केलं होतं. ते जे कपडे घालते, जशी राहते, आम्ही सर्व गोष्टी एक्सेप्ट केल्या होत्या. हां, ते मूर्ख बनवत आहे पूर्ण. हां, तुमच्या आपल्या घरामध्ये पूर्ण मूर्ख बनवत आहे सर्वांना. हां, त्या भोल्या भाल्या ताई नाजूक आहे. हां, त्या आहे थोडा वाचलट, पण त्यांना खोटे खोटे स्वप्न दाखवणं. हां, त्यांचं फिगर वगैरे पाहून तुम्हाला वाटते का ताई हिरोईन बनू शकतात म्हणून? हिरोईन बनू शकतात वाटते का तुम्हाला? इतकं मोठं वजन आहे नाजुका ताईचं. हां, कशा काय त्या हिरोईन बनतील? खोटे खोटे स्वप्न समजून बसलेले आहेत. हां, आईला वाटते की माझी पोरगी हिरोईन बनेल, मुंबईला जाणार, मी पण जाणार, फिल्म रिलीज होणार. हे सर्व खोटे स्वप्न दाखवणार नाही तर काय आहे? हां, त्याचबरोबर तुमचं तर मन तोडेलच ते, पण त्या ताईचं, आत्याबाईचं, पुऱ्या घरात वाद वाद होऊन जातील, पुरं खराब वाटेल सर्वांना. या सर्वांची जिम्मेदार ते जर राहणारच आहे, त्याच्यापेक्षा जिम्मेदार मोठे तुम्ही राहणार आहे. त्यावेळेस तुम्हाला मी विचारेल की आधीजी तुम्हाला समजवलं होतं, तुम्ही समजले नाही. आज पूर्ण परिवारावर जे बितत आहे ना, त्याचे जिम्मेदार मोनिकापेक्षा तुम्ही आहे. कारण की सत्य जर समोर येत असतानाही तुम्ही खोट्याचा साथ देत आहे आणि खोट्याला तुम्ही मान्य करत आहे. याच्यापेक्षा गलती, तिच्यापेक्षा गलती तुमची आहे.
पण वहिनी, मी यकीन नाही करू शकत ना. मग मोनिका अशी नाही करू शकत ना वहिनी, खरंच नाही करू शकत मोनिका अशी. माझी माझी मोनिका अशी नाही आहे वहिनी.
आधीजी, मग ठीक आहे ना, तुमची मोनिका अशी नाही आहे ना, आम्ही पागल आहोत, हां, आम्ही मूर्ख आहोत, तर तुम्ही आम्हाला गलत सिद्ध करा ना. हां, आम्हाला गलत गलत सिद्ध करा, आम्ही मानून घेऊ की मोनिका चांगली आहे म्हणून, बस. पण तुम्ही आम्हाला गलत सिद्ध तर करा. हां, आम्ही जर आज पहिल्यांदा, मी तुम्हाला कधी काही मागितले नाही देवरजी, फक्त आज माझ्या घरच्या खुश्या तुमच्याकडून मागत आहे मी. हां, प्लीज रिक्वेस्ट करते की तुम्ही माझ्यासोबत चला. मग आज मोनिकाचा पर्दा फाश केल्याशिवाय मी राहणार नाही आहे. तुझी असली तुमच्या समोर आणणार आहे मी. आम्ही पाहिलं, हां, शांता काकूनी मी, हां, आम्ही शांता काकू कधीच खोटी बोलत नाही. शांता काकू तुम्हाला सांगत आहे ना की मोनिकाला एका मुलासंग, मॉन्टी नावाच्या मुलासंग काकूनी दहा दहा पाहिलं, त्यांच्या गोष्टी ऐकल्या, हां, ते फसवत आहेत आपल्याला. या सर्व गोष्टी ऐकून सुद्धा जर तुम्ही तुम्ही म्हणजे सच्चाई समोर असताना पण तिला इग्नोर करत आहे. हां, मग तुम्ही म्हणत आहे ना, हां, आ बैल मुझे मार, अशी गोष्ट तुम्ही करत आहे. आ बैल मुझे मार सारखी सारखी गोष्ट तुम्ही करत आहे. मग आम्ही करायचं तरी काय? हां, मूर्खपणाचे लक्षण आहेत देवरजी, हे पूर्ण मूर्खपणाचे लक्षण आहे. प्रेम असं नसते. हा, प्रेम एवढं पण आंधळं होत नाही बरं, हे लक्षात ठेवा. हां, सतर्कता माणसाच्या जीवनाचा जरुरी आहे. आधी बेटा, तुला एकदा आमचा विश्वास कर ना. हा, तू काहीतरी मान देशील मला काकू, तुई मी लहानपणी तो काही केलं असेल, तुला पोरासारखं मानलं असेल, तू मला माय मानतं, तर तू आज साथ दे बेटा माझा, बस एवढ्या बारीनं. याच्यानंतर मी जर चुकीची ठरली बेटा, तू माझं बोलू नको मग, बस. तुला जे वाटते तू ते करशील, आम्ही कधीच नाही म्हणू. हां, आणि ते जर यावेळेस निर्दोष निघाली तर आम्ही म्हणू बापा मोनिका चांगली आहे, आम्ही खराब आहोत. अजून काय पाहिजे बेटा, प्लीज.
मला तर माहित आहे माझी मोनिका गलत नाही आहे म्हणून. हां, ठीक आहे, आता काकूचं मन ठेवण्यासाठी आणि वहिनीचं मन ठेवण्यासाठी ठीक आहे बाबा, तुम्ही जितले मी हारलो. हां, मी मा मोनिकाची परीक्षा घ्यायला तयार आहे. हां, दादा, कुठे आहे माझी मोनिका? दाखवा बरं मला. हां, दाखवा कोणत्या मोंटी संघ आहे. मला एकीन तर आहे नाही, पण आता तुम्ही म्हणता, तुम्ही एकीन करतो मला, चला दाखवा. कारण की मी असा व्यक्ती आहे जे माझ्या डोळ्यांनी पाहतो, कानाने ऐकतो, त्याच्यावरतीच विश्वास ठेवतो. चला, हां, कुठे आहे, कुठे आहे माझी मोनिका?
अर्जू, चल लगेच जा बरं इथं. हा मॉन्टी नावाने कोणती रूम बुक केला आहे का बघ. हा, इथे चेक करायला लाव इथं रिसेप्शनिस्टकडे. हो हो काकू, एक मिनटं. एक्सक्यूज़ मी मैम, मुझे थोड़ा इन्फॉर्मेशन चाहिए था. यहाँ पे हमारे गेस्ट आए हैं तो उनसे मिलना था हमें.
सॉरी मैम, आपको थोड़ी देर रुकना पड़ेगा क्योंकि अभी हमारे सिस्टम में थोड़ा गड़बड़ चल रहा है. तो यहाँ का जो लैपटॉप है ना, वो बस अभी जस्ट आएगा, तो सिस्टम में थोड़ा गड़बड़ चल रहा है ना, इसलिए ओनली 2 मिनट्स बस. लैपटॉप अभी आने वाला है, मैं आपको डिटेल्स दे देती हूँ.
अरे बापा, निरा जीवाले घाई असते तेव्हाच लेट अन लेट होते. आता एवढं मोठं हॉटेल आहे बापा, आता त्यांचं बिगडा व्हायचं होतं सिस्टममध्ये.
मी तर म्हणतो काकू बघा, हा देवाचे म्हणणं आहे की तिच्यावर शक करू नका बिचारीवर.
बाबू, ते बिचारी नाही आहे, ते एक नंबरची बदमाश पोरगी आहे. आता तुला बोलून कायच म्हणू रे बापा, तू यकीन तर करशील नाही, डोळ्यानं तर पाहिजे ना बाबू. हा, डोळ्यानं तर पाहिजे ना, तू म्हणशील काकू तुम्ही मला वाचवलं. हा, लक्ष ठेव बाबू, असं इतकं अंध बनून प्रेम करू नये कोणावर, अशा प्रेमात धोकाच भेटते, हे लक्षात ठेव.
मेघा, ये ले लैपटॉप आ गया लैपटॉप, ये लीजिए. किसको इन्फॉर्मेशन चाहिए थी नहीं, ये लीजिए. अरे वाह, अच्छा हो गया. देखिए मैम, हाँ, आपको जल्दी थी ना, देखिए सिस्टम फिर से शुरू हो गया. मैं आपको 2 मिनट में डिटेल्स देती हूँ.
आई, झालं मग ते लॅपटॉप चालू त्यांचं. नाही, ये इकडं आता पटकन रूम नंबर सांगितला की जाऊ दळ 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 या मोनिकाचा पडदाच फाश करून टाकू आता.
मोनिके, तू थांब आता, तुला अशी कांटो पकडून हे ते लंबे लंबे हात आणि ते बोलणं आहे ना, तुला सगळं दाखवतो मी हिंगा काय आहे तो. हा, कसं फसवा लागते गावातल्या लोकांना, तुला दाखवतो चांगली कांटो.
प्लीज़ मैम, आप बताएंगे नाम क्या है आपको जिनसे मिलना है?
मैम, उनका नाम मोंटी है, मोंटी नाम से ही वहाँ पर कमरा बुक कराया होगा उन्होंने. आप मोंटी नाम से चेक कीजिए.
आता मॉन्टी मोनिका काय यांचं कनेक्शन आहे काकू, काय आहे?
आधी तुला समजत नाही आता. हा, तू आता समजशील नाही बाबू, ते मॉन्टी काय आहे आणि मोनिका काय आहे, दोघं आशिक आहेत दोघं जण.
काही पण नको बोलू काकू, अशी नाही आहे माय मोनिका.
थांब ना, त्या मोनिकाच्या रंगात दाखवतो तुले. हा, विचारू माय लवकर, मला नाही बाई चेन पडू राहिला, जाऊन फटकन दाखवत राहिले काय हायची हरकत येतं. हा, ते 100% इथं आली ना अंदर, हे मी स्वतः पाहिली ना अंदर येताना.
Okay, 1 minute please ma'am. हाँ, मैं करती हूँ, चेक करती हूँ. मोंटी मोंटी, हाँ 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 मैम, रुके हैं हमारे पे गेस्ट, 3 दिन से यही इसी होटल में रुके हो. मोंटी, हाँ हाँ हाँ, मोंटी नाम का है बंदा एक कुछ तभी. हाँ ठीक है. मैम, इनका कमरा नंबर है 405 नंबर. आप यहाँ से थर्ड फ्लोर पे जाइए, आप लिफ्ट से भी जा सकते हैं, सीढ़ियों से भी जा सकते हैं. मतलब आपके राइट साइड में ही लिफ्ट है जाने के लिए आपको.
Oh, thank you so much ma'am. बस ऐकलं अर्चू, म्या ऐकलं, राईट साईडला लेफ्टनं जाऊ. हां, थर्ड फ्लोअर, कमरा नंबर 405. आता लावते याची वाट मी. चलो.
काकू, तू खूपच कॉन्फिडन्समध्ये दिसत आहे. कॉन्फिडन्स तेव्हाच असतो आधी, जेव्हा सच्चाई संग असते. आता तर मला पण भीती वाटत आहे. काकू खरं तर नाही बोलू राहिल्या? माय मोनिका अशी तर नसेल?
देवरजी, तुम्ही प्रेम खरं केलं, पण तुम्हाला खरं प्रेम मिळालं नाही. मला तरी चांगलं वाटत आहे का? मी ती मोनिका कशी असो, तिला मी एक्सेप्ट केलं असतं, पण ती एक नंबरची बदमाश हां आणि लुटेरी आहे एक नंबरची. तिला तुमच्यासोबत प्रेम नाही, तुमच्या पैशांसोबत प्रेम आहे, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही आहे. मोंटी, हा काय बचपन आहे, काय बचपन आहे? तू किती फोन करून मला तंग करत आहे. मोंटी, तुला माझ्या प्रेमावर विश्वास नाही आहे का? हां, मला माझ्या प्रेमावर तुला विश्वास नाही आहे का? तुला खरं प्रेम करते मी. हां, तुझ्यावरती खूप प्रेम आहे मॉन्टी माझं. तुला विश्वास नाही का आपल्या प्रेमावरती? मी सर्व हे आपल्यासाठीच करत आहे. हां, ह्या आधी संग मला काही प्रेम नाही आहे. प्रेम तर मला तुझ्यासोबतच आहे. मी फक्त त्याला माझ्या प्रेमाच्या मोहामध्ये पाडून, प्रेमजालमध्ये पाडून त्याचे पैसे आधी लुटायचा प्रयत्न आहे माझा. हां, एकदा त्याला मी लुटलं की आपण आपली जिंदगी खूप ऐशनं जगू शकतो. खूप पैसा आहे यांच्याकडे, असा एकट्याने मी पैसा तू बघ आता. हां, आपली लाईफ बदलून जाईन यार, पुरी लाईफ बदलून जाईन. हां, जसे आपण दिवस काढले ना तसे दिवस काढण्याचा टाईम येणार नाही. आपल्याकडे नोकरी जॉब करण्याचा पण राहणार नाही आहे. छानपैकी इथून सगळं सोडसाड करून, हे स्टेट सोडून, 2-3 स्टेट सोडून एकदम दूर कुठेतरी बसून जाऊ आपण आपल्या जिंदगीमध्ये. एवढा पैसा आहे, एवढा पैसा मी लुटणार आहे आधीकडून. हां, तुला तरीसुद्धा माझ्यावर विश्वास नाही आहे. का बरं नाही आहे रॉकी? का बरं नाही आहे सांग ना मला, का बरं तुला विश्वास नाही आहे मोंटी माझ्यावरती?
मी खूप पॉझिटिव्ह आहे तुला पाहून. हां, तुझ्याशी मी मी तुला मी सहन नाही करू शकत. तू जर कोणाजवळ बसली, हसली, हां, मला नाही, मला सहन नाही होत ते. मला वाटते की तू मला सोडून त्याच्यावर प्रेम तर नाही करशील, त्या आदित्यावर तू प्रेम तर नाही करशील. हां, मला तो भीती वाटते. तुला पाहिल्याशिवाय मला चैन नाही येत व मोनिका, मी मी प्रेम करतो त्यावर. हां, मला चैन नाही येत तुझ्याशिवाय.
अरे बाबा मोंटी, प्रेमाने सर्व काही नसते होत. चांगली लाईफ स्टाईल जगण्यासाठी पैसा पण हवा आहे. हां, आपण असे छोटे मोठे छोटे मोठे डावापेच खेळलो, त्यांनी काही झालं नाही. हा आधी चांगला करारा नोटसारखा आपल्या हाती लागला. याला चांगली मी आता माया हा गुंतलेला आहे. याच्यानंतर आपल्याला काही जरूरत नाही आहे कोणाला फसवण्याची. हा छानपैकी मस्त इथून चाललं जाऊ आपण. हां, आणि दूर कुठे आपला संसार बसू. हां, ह्या आधीला आणि आमच्या घरच्यांना दिसू पण नाही. हे धुंडत राहते ना आपल्याला, धुंडत राहा म्हणा आम्हाला, आम्ही तर होऊन जाऊ फुर्र. हां, माझ्या राजा, त्यासाठीच करत आहे मी हे सर्व की आपण चांगलं जगलो पाहिजे, चांगल्या सुखसोयी भोगल्या पाहिजे आणि खूप मजा करू आपण यांच्या पैशात नाही. अरे आधी पाहिलं तुझं खरं प्रेम, खरं प्रेम बघ ही आहे. हां, तुझ्या प्रेमाची असलियत हा आहे मोनिकाचा खरा रंग. पाय कशा आशिकच्या पायात पाय टाकून, डोळ्यात डोळे टाकून मस्त बसेल आहे. हां, गोष्टी ऐकल्या ना, काय स्वप्न आहे ते तिचे. तुला लुटून, हां, तुझ्या नावाची सगळी प्रॉपर्टी घेऊन इथून तिला तुझ्या संग साक्षीगंध करून, लग्न करून, इथून सगळं जमा करून, पुंजी करून ह्या कमिन्यासंग, ह्या कुत्र्यासंग तिला पळून जायचं आहे इथून. आणि आपण राहू ढुंढूत, हे करतील आपल्या पैशावर मज्जा. हे हिचे स्वप्न आहेत. पाहिलं ते प्रेम.
मोनिका, मोनिका. अहो डायन, ही आहे ती सच्चाई. हा, चांगलं बनू बनू, गोड बोलू बोलू मा परिवाराला पुरी डसत चालली होती. माया संग खेळ खेळला तर खेळला, माझ्या बहीण संग, माया संग तू असा खेळ खेळली. तुला शरम नाही आली का थोडीशी बी? हा, तुला शरम नाही आली का थोडीशी की? चंद पैशासाठी तू माझ्या प्रेमासंग खेळली, माझ्या प्रेमासंग खेळली. या लोफर संग तुझी अफेअर होतं. हा, तुझ्या आशिक आहे हा पुराणावाला. दोघं जणांमध्ये लुटून पैसा घेऊन इथून पळून जायची मनशा होती. तू एवढा गंदा खेळ खेळला माझ्या संग. कोणाच्या मनासंग खेळणं सर्वात मोठं पाप आहे. तर हे पाप केलं मोनिका, एवढी घटिया, एवढी नालायक. हा, माई काकू, माई बहिणी, मला यांना तुझी सच्चाई पहिले सांगितली होती, पण मी एकावर बी यकीन नाही केला मोनिका. फक्त मी तुझ्यावर यकीन केला, तुझ्या प्रेमावर यकीन केला. माई मोनिका अशी नाही, माई मोनिका अशी नाही.
आधी, आधी, तू गलत गलत विचार नको करू प्लीज. असं काही नाही आधी. I swear Aadi, I love you आधी. मी तुझ्यावर प्रेम करते आधी. बाबू, असं नको समजू प्लीज आधी, तुला गलतफहमी होत आहे. मी हा माझा आशिक नाही आहे. मी तर बस अशीच रिहर्सल करत होती. एक ड्रामात मला रोल भेटला हिरोईनचा, तर मी अशी रिहर्सल करत होती. वा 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 वा, सत्यानाश हो मोनिका, आम्हाला खोटी पाडवली का? हां बाबू, हिच्यात एकी नको करू. हे ते नागिन आहे, हे जरा डसल्याशिवाय राहणार नाही. नागिनपेक्षा खतरनाक आहे, डायन आहे डायन मोनिका. बस कर हो मोनिका, बस कर. हां, आमच्या परिवाराला षडयंत्र जसं ना, बस कर. आम्ही लोक चांगले आहो, कर्माचे चांगले आहो आम्ही, म्हणून देवानं आम्हाला ते खरा चेहरा आमच्या समोर आणला. हा, बस कर, आम्हाला बसून दे. हा, एवढी खोटी नको बोलू प्लीज आधी, असं यकीन नको करू. हे सर्व खोटे आहेत आधी. शांता खूप खोटे आहेत, वहिनी पण खोट्या बोलत आहे. असं काहीच नाही आहे आधी, प्लीज. मी तुझ्यावरती खरं प्रेम करते आधी, माझ्यावरती यकीन कर, यांच्यावरती यकीन नको करू आधी. मी खरोखर तुझी प्रेमिका आहे. मी तुझ्याशी कोणाशी प्रेम नाही केलं. मी कशाची, मी काय करू आता तुला यकीन दिल्यासाठी? मी काय करू? प्लीज आधी, असं नको समजू.
घटिया बाई, हं? घटिया एक नंबरची तू. ती सोच हा, ती विचार आणि हे प्रेमाच्या नाव देऊन प्रेमाले बदनाम नको करू तू. हा, प्रेमाने बदनाम नको करू. हा, तीच जो खरा चेहरा हा माझ्यासमोर आलेला आहे. हा, तुझ्या कानबडी अशी हाणून देईन मी आता. हा, की माझ्यासंग तू दूर राह, दुरून बोल माझ्यासंग. हा, तुझ्यासारखी मी मला माया जोड बी नाही पाहिजे. दुरून बोल, दुरून माझ्या संग. समजली ना हलकट एक नंबरची? तुला कायची कमी ठेवली हो मी? कायची कमी ठेवली? आपल्या आशिक संग मिळून मला बरबाद करण्याचा प्लॅन केला होता पुरा. हा, मला तू प्रेमाचा झासात देऊन, हा, मला चॉकलेट देऊन मला प्रेमाचं, हा, पुरा माझी प्रॉपर्टी हिसकून हसकून. म्हणून तो विचारत होती तुमच्या नावानं वावर किती आहे, हा, तुमच्या नावानं FD किती आहे, हा, तुमचं असं, तुमचं तसं, हा, आईच्या सोबत बी पैशाच्या गोष्टी. पण मी ह्या सर्व गोष्टी इग्नोर केल्या, पूर्ण गोष्टी इग्नोर केल्या. माझ्या बहिणीले फिल्म इंडस्ट्रीत हिरोईन बनायचं खोटं स्वप्न दाखवून म्हणजे सर्वांना टार्गेट केलं तू माझ्या परिवाराला. मला केलं तर केलं, माझ्या परिवाराला केलं. घटिया.
आधी, माझं असं काही नव्हतं, माझं ऐकून तर घे.
काय ऐकण्याचं बाकी आहे? काय ऐकण्याचं बाकी आहे? तू ह्या मॉन्टीनी दोघांनी मिळून षडयंत्र माझ्याबद्दल रचलं, हा, की मला तुम्ही लुटून पुरा पैसा हडपून माझ्याकडला, हा, मला सोडून चालले जाशील. हा, अरे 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 अरे, हा, अरे कोणाच्या मनासंग नका खेळू, कोणाच्या मनासंग नका खेळू. तुझ्यासोबत मी खरं प्रेम केलं मोनिका, खरं प्रेम केलं तुझ्यासाठी मी. तुझ्यासाठी मी माझ्या बहिणीला एवढा मानतो. माझ्या बहिणीने म्हटलं, बहीण मी खोटं नका बोलू. हा, काकू, शांत काकू, त्यांनी मला मुलासारखं पाहिलं, त्यांच्यावरती मी विश्वास नाही केला, पण तुझ्यावरती विश्वास केला. सगळ्यांचे बोलणे खाऊन तुझ्यावर विश्वास केला मी आणि तू मला धोका दिला. मी कधी कोणावर प्रेम नाही केलं, फक्त तुझ्यावरती प्रेम केलं. तुझ्या माझ्या प्रेमाची काही व्हॅल्यू नाही राहिली.
हा, तुला फक्त माझ्या पैशांची व्हॅल्यू होती. मी तू म्हटलं तर सगळं दिलं असतं, पण मला फक्त तुझं प्रेम पाहिजे होतं. हा, मला पैशाचं काही मोह नाही आहे. तू म्हटलं असतं ना माझ्या नावावर सर्व करा, मी तुमच्या खरं प्रेम करते, तुझ्या नावावर जे जे माझ्या नावावर आहे, जमीन जुमले, माझ्या FDs, माझ्या सर्व तुझ्या नावावर करून टाकलं असतं, पण फक्त तुझ्या प्रेमासाठी. पण तू एवढी हलकट निघशील मला या गोष्टीची कल्पना नव्हती. चल लवकर चल, माझ्या नजरेतून एकदम दूर हो, दूर होऊन जा माझ्या नजरेतून, पुन्हा दिसू नको मला, नाही तर मी काय करेल ना तर तू विचार पण नाही करू शकत मी काय करू शकतो. हा, तू माझं प्रेम पाहिलेलं आहे, माझा राग नाही पाहिला. तू दूर हट, दूर हट मोनिका. हा, I hate you Monika. तू हे सगळे शकल मला तू जिंदगीत कधी दाखवशील नाही. तर निघ लवकर इथून, माझ्या लाईफमधून निघून जाय.
आधी प्लीज मला एक मौका दे दे आधी, मला गलत नको समजू.
हा, मोनिकाला गलत नको समजू माया यार, गलत नाही आहे ते मोनिका, थोडं ऐकून ते घे.
बोले याचे हात पाय पाय रे बाबू रे, उळू उळू करू राहिले. हा, याचे हात पाय रे सलामत नाही पाहिजेत का?
अरे ओय बाबू, हा हात पाहिले वय वय करू आले का तू हे? हा, नाही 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 नाही.
देवरजी चला इथून हं? अशा मूर्ख नालायकचं तोंड पण नका पाहू. ए बाबू, हिच्या नालायकचं नादी नको लागू, चल आपण हिचं सळेचं तोंड नको पाहूया मोनिकाचं.
मला दिसली नाही पाहिजे तू आजच्या बाद. हा, माझ्या डोळ्यासमोर बी. तुला जे आहे तुझा माफ केलं मी आणि लवकर निघून जा इथून. ही सडीची शकल मला डब्बारा जर दिसली ना तर समजून घे मी काय करेल तुझे तो, समजली ना? I hate you Monika. माझ्या डोळ्यासमोर दिसायचं नाही पुन्हा पुन्हा तो. वहिनी मला माफ करा, चला काकू, चला चला घरी चला.
आधी प्लीज मला माफ कर आधी, ऐकून तर घे आधी, प्लीज ऐक ना आधी प्लीज.